मंडळी, सेमी सातमध्ये बकासूर आणि सर्जाला नंतरनं निकाल देण्यात आला, पहिल्यांदा दिला नव्हता. आणि परत अ, जे नंबर टेकर होतं त्यांच्या अ, मनामध्ये काय आलं आणि अशा प्रकारे एक आकृती किंवा नक्षी आठ नंबरच्या तासावर काढण्यात आली. आणि या आकृतीचं सर्वांनाच आजच्या मैदानामध्ये कुतूहल वाटायला लागलं की हे नक्की काय काढलेलं आहे किंवा काय. आणि सर्वात महत्त्वाचं, खाली गाडी गेलेली बकासूरची आणि सर्जाची पळाली नाही, नक्की काय झालं किंवा काय या संदर्भात अ, अजून तशी काही नक्की समजलेलं नाही. परंतु अशा प्रकारे चिन्ह काढलं आणि गाडी आज बकासूरची आणि सर्जाची पळाली नाही. म्हणजे खाली अ, फायनलला पळायला गेली होती आठ नंबर तासावनं, परंतु ती गाडी माघारी आली.